सध्या रब्बी हंगाम सुरू असून रब्बी हंगामाकरिता शेतकरी स्तरावरून मोबाईलद्वारे डिजिटल क्रॉप सर्वे मोबाईल ॲपद्वारे पीक नोंदणी करण्याबाबत सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपले पीक पाहणी मुदतीत करून घ्यावी असे आवाहन कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी केले आहे. 1 डिसेंबर 2024 पासून ते 15 जानेवारी 2025 पर्यंत ई पीक पाहणी करण्याची अंतिम मुदत आहे. कोपरगाव तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी अद्यापपर्यंत ई पीक पाहणी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर पीक पाहणी पूर्ण करून घ्यावी. काही अडचण आल्यास आपल्या गावातील सहाय्यकांची मदत घ्यावी. पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती उद्भवल्यास शासकीय मदत, MSP अंतर्गत पिकांची नोंद, ॲग्रीस्टॅक अंतर्गत सर्व योजना इत्यादी ई पीक पाहणी नोंदणीचे फायदे होणार आहे. ऑनलाईन ई पीक पाहणीबाबत शेतकरी यांना पुरेशी माहिती नसल्यामुळे संबंधित गावचे ग्राम महसूल अधिकारी हे गावी खातेदारांना ई पीक पाहणी ॲप कसा डाउनलोड करावा व कशा पद्धतीने ई पीक पाहणी करावी याचे प्रात्यक्षिक करून दाखवत ई पीक पाहणी करण्यास मदत करणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी डिजिटल क्रॉप सर्वे मोबाईल ॲपद्वारे 100% ई पीक पाहणी नोंदवण्याचे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, अतुल चोरमारे, उपविभागीय अधिकारी माणिक आहेर यांच्यातर्फे करण्यात आले आहे. मोबाईल ॲपद्वारे पीक नोंदणी करण्यात काही अडचण असल्यास आपल्या गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा अशी माहिती महसूल नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांनी दिली आहे.
कोपरगाव तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना माझं या व्हिडिओच्या माध्यमातून एक जाहीर आवाहन आहे. सध्या रब्बी हंगाम 2024 सुरू झालेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांची जवळपास रब्बीची पेरणी पूर्ण झालेली आहे आणि शासनाने DSC ॲपद्वारे पीक पेरा नोंदणीची मोहीम देखील सुरू केलेली आहे. 1 डिसेंबर ते 15 जानेवारी या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी आपापल्या मोबाईलवरून DCS digital crop सर्वेच्या ॲपच्या माध्यमातून पीक पाहणी ही ई पीक पाहणीच्या माध्यमातून पूर्ण करणे आवश्यक आहे. परंतु अद्यापही आम्हाला असं आढळून आलेलं आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अद्याप ई पीक पाहणी पूर्ण केलेली नाही. तरी सर्वांना माझी विनंती आहे, आवाहन आहे की 15 जानेवारी 2025पर्यंत सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या शेतात ई पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे पूर्ण करून घ्यावी. या ई पीक पाहणीसाठी आपल्याला काही अडचण असल्यास, मोबाईल ॲपमध्ये काही काम करण्यात अडथळे येत असल्यास आपण आपल्या गावातील संबंधित ग्राम महसूल अधिकारी, तलाठी आणि त्यांचे सहाय्यक हे नेमलेले आहेत आपण या कामासाठी, त्यांची आपण कृपया मदत घ्यावी. त्याचबरोबर ग्रामरोजगार सेवक आहेत आणि आपल्या गावात कोतवाल असतील किंवा महसूल यंत्रणेतले इतर कोणी कर्मचारी असतील, अधिकारी असतील, यांची पोलीस पाटलांची मदत घेऊन आपण ई पीक पाहणी पूर्ण करायची. सर्वांनी ई पीक पाहणी पूर्ण केल्यानंतर त्याची नोंद आपोआप आपल्या सातबाराला पीक पेरायची येणार आहे आणि या पीक पाहणीचा फायदा सर्वांना होणार आहे. त्यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये पीक विमा असो, पीक कर्ज असो, नैसर्गिक आपत्तीत काही मदत दे झाल्यास ती असो किंवा MSPच्या नोंदीसाठी असो किंवा ॲग्रीस्टॅक अंतर्गत सर्व योजनांचे फायदे घेण्यासाठी असो, ई पीक पाहणी करणे हे अनिवार्य आहे आणि आवश्यक आहे. त्यामुळे DCS digital crop सर्वेचं मोबाईल ॲप आपण डाउनलोड करावं आणि त्याद्वारे सर्वांनी आपापल्या मोबाईलद्वारे आपल्याच पिकाची नोंद आपण स्वतः करावी, त्यामध्ये कोणती चूक होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी असं माझं जाहीर आवाहन आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी अहिल्यानगर, माननीय अपर जिल्हाधिकारी अहिल्यानगर आणि माननीय उपविभागीय अधिकारी कोपरगाव शिर्डी यांनी देखील आपल्याला या माध्यमातून डिजिटल क्रॉप सर्वेचं सर्वे नोंदणी 100% करण्याचं आवाहन केलेलं आहे. या निमित्ताने सर्वांनी 100% ई पीक पाहणी करून आपण सहकार्य करावं अशी विनंती आहे. Thank you, धन्यवाद.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी किसन पवार, कोपरगाव.